ओम बगडी भागोदरी, ओम बगडी भागोदरी. अरे बाबा, अरे बाबा, काय सांगू तुम्हाले. बोल बालक बोल, तुझी काय समस्या आहे? माय खूप मोठी समस्या आहे बाबा, लवकर खतम करून टाका. माय बायको ना बाबा मला लय मारते हो, सकाळ संध्याकाळ दुपार लय त्रास देते, लय मारते, म्हणजे काय सांगू तुम्हाला आता. मी तुझी सारी समस्या दूर करीन. ओम बगनी भागोदरी ओम भट स्वाहा. ओम बगनी भागोदरी ओम भट स्वाहा. हे घे बालक, हे खा. हे कोणाला देऊ? तिले चारू का? हे तुझ्या बायकोला नाही, तू खा. आणि मग हे खाऊन तुला झोप लागेल, मग मी तुझ्या घरी येईल, म्हणजे तुला काहीच त्रास नाही. ओम भट स्वाहा.
लेकिन एक सेकंड.
तुला काय वाटते, मा लव्ह मॅरेज होईल?
पैसे आहेत माझं?
नाही नाही, आपण तर खानदानीच गरीब आहे ना.
मग तर ते अरेंज मॅरेज होणं मुश्किल आहे.
बे कैलास, ऐक ना बाई, खेकचंद आणि हर्षदा मिळून काय नाव होईल? खेकचंद आणि हर्षदा, खेकचंद आणि हर्षदा, खेकडा.
ओ.
बोल की.
घरातलं सामान संपलं, घेऊन या.
सांग ना, काय काय आणायचं?
काजळ, पावडर, फेरन लवली, लिपस्टिक.
बाबा, मी काय म्हणतो, आपल्या घरी मस्त एखादा कुत्रा गित्रा सांभाळायचा का? काऊन रे बाबू, आणि तू कुठे चालला मग? बाबा बाबा बाबा, झिंग टबाक टुमटुम. बाबा. बोल बालक. माझं ना किती दिवसापासून लग्नच नाही होत आहे, सांगा ना हो काहीतरी उपाय त्याच्यावर. दोन काड्या दे मला. हे घ्या दोन काड्या.
अहो सांगा ना हो लवकर, किती घाई होत आहे मला, लवकर सांगा ना, टाईम होत आहे मला जायचं तिकडं, लवकर सांगा कसं लग्न होईल. अबे काय सांगू तुले, तो लग्न नाही होऊन राहिलं. अबे माय, मी 40 वर्षात झालो इकडं, मायच लग्न नाही होऊन राहिलं तर तू काय सांगू मी? साले तुमच्या भैताड पोट्ट्यामुळे माया लग्न नाही होऊन राहिलं, मला सांगून राहिले माया लग्न लावून राहिलं. अबे मायाच नाही झालं, तू काय लावून देऊ बे, पळ इथून.
अबे कैल्या इकडे.
हा बोला ना दादा.
उमेश आणि आचल मिळून एक नाव सांग बरं चांगलं.
उमेश आणि आचल, उमेश आणि आचल, उचल.
अबे हाट, काही सांगतं का बे भाकऱ्याले का?
विचारता काय तर मग.
पळ इथून.